भोसे येथील शेत तलावात ऊसतोड मजूर तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू मिरज तालुक्यातील भोसे येथे शेत तलावात शेतमजूर तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे सदरचा शेतमजूर तरुण शेत, शेत, शेत तलावात पोहण्यासाठी गेला होता परंतु त्याला पोहता येत नसल्याने त्याचा शेत तलावाच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचे प्राथमिक माहिती मिळाली आहे सदर घटनेची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी मिरज ग्रामीण पोलिसांना दिली मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केले घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक आणि आपला मित्र जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सांगली यांनी पंचवीस ते तीस फूट खोल असणाऱ्या शेततळाच्या तळातून सदरचा मृतदेह हो, केला राहुल वय वर्ष राहणार कन्नड कर्नाटक असे मृत शेतमजूर तरुणाचे नाव आहे तो भोसे येथे ऊस तोडणी करण्यासाठी मजूर म्हणून आला होता या घटनेनंतर मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सदरचा मृतदेह हो, शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत सदरची कामगिरी आपला मित्र जिल्हा व्यवस्थापन सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कमांडर कैलास होडर सागर जाधव आसिफ मकानदार आकाश कोलब अनिल बसरगट्टी महेश गवाने यांनी केली आहे